श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना. माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यावर्षी 2025 22 सप्टेंबरपासून नवरात्रीची सुरुवात होत आहे आणि नवरात्रीच्या दिवसाचे 9 रंग यंदाचे कोणते आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये त्या त्या रंगाच्या साड्या, त्या त्या रंगाचे कपडे घालून महिला वर्ग सगळीकडे वावरताना दिसतो. देवींच्या मंदिरातसुद्धा देवीला वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसवल्या जातात. तर चला मग बघूया यंदा कोणत्या तारखेला कोणत्या रंगाची साडी घालायची. 22 सप्टेंबरपासून नवरात्रीची सुरुवात होते आणि सोमवारी होते, म्हणून 22 तारखेला सोमवार असणार आहे, त्याचा रंग असणार आहे पांढरा. 23 सप्टेंबरला मंगळवार, त्या दिवशी असणार आहे लाल रंग. 24 सप्टेंबरला बुधवारी निळा रंग. 25 सप्टेंबरला गुरुवार पिवळा रंग आणि 26 सप्टेंबर शुक्रवार हिरवा रंग असणार आहे. 27 सप्टेंबर शनिवारी राखाडी रंग आहे. 28 सप्टेंबर रविवार केशरी रंग. 29 सप्टेंबर सोमवार मोरपंखी रंग आणि 30 सप्टेंबर मंगळवार गुलाबी रंग. तर मंडळी, हे असणार आहेत या वर्षाचे नवरात्राचे 9 रंग. आणि तुम्हाला माहिती आहे का आणखी एक चांगली बातमी की यंदा जे नवरात्र आहे ते सोमवारी सुरू होणार आहे. आणि जेव्हा नवरात्र सोमवारी सुरू होते तेव्हा देवीचं आगमन हत्तीवरून होत असतं. जेव्हा जेव्हा देवी हत्तीवरून येते तेव्हा तेव्हा ते खूप शुभ मानलं जातं. म्हणजेच येणारं वर्ष आपल्यासाठी भरभराटीचं आणि सुखसमृद्धीचं असणार आहे असा त्यामागे संकेत असतो. जेव्हा जेव्हा देवी हत्तीवरून येते तेव्हा त्या वर्षी चांगला पाऊस पडून शेतात भरभराट होणार असते, धनधान्याची देशात वाढ होणार असते, दुधाचे उत्पन्नसुद्धा वाढणार. त्याचबरोबर संपूर्ण वर्षामध्ये संपूर्ण देशात सुखसमृद्धी पसरणार असा संकेत देवी हत्तीवरून येताना घेऊन येत असते. शरद ऋतूमध्ये अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत आई जगदंबेचे महिषासूर नावाच्या राक्षसाशी घनघोर युद्ध केले आणि त्याचा दारुण पराभव करून 10व्या दिवशी विजयश्री मिळवली, म्हणून विजयादशमी साजरी केली जाते आणि नवरात्र उत्सव साजरा केला जातो. हा नवरात्र उत्सव म्हणजे भक्तीचा जागर असतो, उत्साहातच वातावरण असतं. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये जेवढी करता येईल तेवढी देवीची सेवा, आराधना, उपासना करावी आणि आई जगदंबेची सेवा करून पुण्यपदरात पाडून घ्यावं. आई जगदंबा साक्षात शक्तिरूप आहे, तिचं शक्ती स्वरूप आहे, त्यामुळे ती ऊर्जा आपल्याला तिची उपासना करताना जाणवते. त्या ऊर्जेचा अनुभवसुद्धा तिची उपासना आणि तिची भक्ती करताना येतोच. यंदाचा घटस्थापनेचा शुभमुहूर्त असणार आहे 22 सप्टेंबरला सकाळी 6:09 वाजेपासून ते सकाळी 8:06 वाजेपर्यंत आणि अभिजित मुहूर्त ज्याला म्हटलं जातं तो असणार आहे सकाळी 11:49पासून ते दुपारी 12:38पर्यंत असणार आहे. या दोन्ही वेळांमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता.
आणि नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये उपासना कशा प्रकारे करावी या संदर्भात लवकर व्हिडिओ शेअर करणार आहे. त्याचबरोबर नवरात्रीच्या दिवसामध्ये खास करून कुंकुमार्चन पूजा केली जाते. देवीची कुंकुमार्चन पूजा केल्याने आयुष्यात सुख समृद्धी येते. तर अशा प्रकारे ही माहिती मी तुमच्याशी शेअर केली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला थोडा उशीरच झाला हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, क्षमा असावी. तुम्ही घटस्थापना संध्याकाळपर्यंत करू शकता. ठीक आहे. ज्याप्रमाणे माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.